बनकर, राहणार सातेफळ, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना. आणि माझ्या शेतातून काही रस्ता नाही आहे. ह्यो माझा बांध आहे. मी माझा नवरा वारून सनी दहा वर्ष झाले. माझे सासू वारेले आणि सासरा वारेले. कारण की इथून रस्ता नसल्यामुळं, माझे लेकरं लहान लहान असल्यामुळं मला हे त्रास करते. आणि हेतूच
जाणीवपूर्वक.
जाणीवपूर्वक मंडळाधिकारी आणि हे मला याच्यापासून खूप त्रास आहे. आणि शालिकराव लिंबाजी, किसन शालिक किसन शालिकराव बनकर यांचा पण मला खूप त्रास आहे. यांनी जाणून बुजून हे सगळं काही केलेलं आहे.
आता काय तुमची मागणी काय होती?
हं?
तुमची मागणी काय?
माझी मागणी म्हणजे इडून शेतातून माया रस्ताच नाही आहे. रस्ता नसल्यामुळे हे जबरदस्ती रस्ता करू राहिले.
कोणाच्या म्हणण्यावर?
ते शालिकराव लिंबाजी आणि किसन शालिकराव बनकर यांच्या म्हणण्याप्रमाणे.
आता तुम्ही तुमच्या तुमच्या शेतात उभे आहे सध्या?
हा, मी माझ्या शेतात उभी आहे. हे संपूर्ण हे माझं शेती आणि हे बांधसुद्धा माझा स्वतःचा आहे. यात इथून काही रस्ता नाही आहे आणि काहीच नाही.
हा गटाचा बांध आहे का?
नाही, गटाचा बांध पण नाही आहे ह्यो. म्हणजे माझा असा स्वतःचा बांध आहे ह्यो.
अच्छा, मिळकतीचा बांध आहे.
मिळकतीचा.
आणि अं, त्यांची मागणी काय आहे की बा गटाच्या बांधातून द्यावा.
हा, गटाच्या बांधातून. आणि त्यांनी नवीन रस्त्याची मागणी केली होती. त्याला जुना रस्ता खुल्ला करायचा आदेश दिला होता, पण त्यांनी येते ते इथंच याच बांधावर येते आणि इथं मंडळ अधिकारी ते ना नकाशा पाहता ना काही सातबारा पाहता ते येऊन सनी मै लहान लहान लेकरं असल्यामुळं, ईद दुवा असल्यामुळं ते जबरदस्ती करून माझ्याच शेतात येतात.
काय तुमची तहसीलदार मागणी काय? काय सांगणार तुम्ही?
मला म्हणजे माझे लेकरं लहान लहान आहे, मला न्याय मिळा अशी माझं म्हणणं आहे.
जे खरं ते करा.
हा, जे सत्य आहे ते करा त्यांनी, नाही तर मी ते माझं ते मी मी हे करेल आहे.
इच्छा मरण.
इच्छा मरण्याचं मी हे हे दिलेलं आहे, परवानगी मागितली आहे.
परवानगी मागितली,
नाही तर मला इच्छा मरण देण्यात यावं आणि माझ्या लेकराला हे अन्याय
न्याय द्यावा.
अन्याय हा न्याय मिळावा.